आणि ज्यांनी ही मानाची पैठणी दिली अशा कांचनताईंना पण, त्यांनी पण एक छान उखाणा घ्यायचा. चालेल ना? शेजारी सांगतील ना तुम्हाला, छान उखाणा सांगतील किंवा त्यांच्या पाठोपाठ घ्या. चला, मी सांगतो तसं घ्यायचा, मी सांगेल तसा, बरोबर? छान, एकदम मस्त. बघा, मगाशी त्या आजीबाई म्हटलेल्या सैराटचं गाणं लावायचं होतं आपल्याला, बरोबर? तर झिंगाटचं आपण घेऊया. छान घ्यायचा. माझ्याकडे लक्ष द्या, बाकी कोणाकडे लक्ष देऊ नका. नाचायला अजिबात नाही. शब्द मी सांगेल तेवढे घ्यायचे. झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
काय?
झिंगाटच्या, बघा, मग तुमचं लक्ष तिकडे असं मला वाटतंय. झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेचा, ठेका.
दुपारी काय मिरचीचा ठेचा खाल्लेला की काय? वडापाव सोबत. म्हणजे बघा, मी किती अचूक ओळखलं. झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
तुमच्या रावांचं नाव काय? ज्ञानधर, बरोबर? ज्ञानधर रावांचं नाव घेते.
ज्ञानधर रावाचं नाव घेते.
बघा, घ्यायचा का? माघार नाही घ्यायची, माघार नाही घ्यायची. ज्ञानधर रावांचं नाव घेते. मी तुझी मांजर, तू माझा बोका. घ्यायचं, घ्यायचं, घ्यायचं की नाही घ्यायचं? मी तुझी मांजर, तू माझा बोका.
मी तुझी मांजर, तू माझा, मी तुझी मांजर, तू माझा बोका. त्यांना नाही दाखवायचा हा व्हिडिओ.
पत्रकारांनो, सांभाळा आता.